हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं Payal's World या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कशा आहात? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. पहिल्यांदा तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आणि माझी छान पूजा करून झाली आहे. फुलं झाडांना कधी कधी खूप येतात आणि कधी कधी असं वाटतं की देवांना फुलं व्हायलाच नसतात, असं होतं. बऱ्याच वेळेस होतं. आणि पाऊस काय असेल तर मग तर जास्त फुलं येत नाहीत. तर आज माझ्या झाडांना खूप फुलं आलते. तर फुलं वाहिल्यानंतर आहे ना मंदिर इतकं छान दिसतं. तर आजची देवपूजा इतकी छान वाटत होतं ना. तर नंतर आम्ही डीमार्टला गेलो. डीमार्टला किराणा भरायचा होता आणि मी शक्यतो डीमार्टमधनं किराणा भरते. आणि मी काय काय खरेदी करणार आहे मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवू. आज काय एवढी गर्दी नव्हती, त्यामुळं छानपैकी मी किराणा भरेल आणि नंतर मग मी तुम्हाला दाखवेल. तर आता माझा किराणा भरून झाला आहे, ट्रॉली भरली आहे. मला असं वाटलं कमी किराणा भरायचा ह्या महिन्यात, तरी पण एवढं सगळं भर भरलं आहे. आता मी बिलिंग करेल आणि काय काय घेतलं आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवेल की मी किराणात काय काय आणलं आहे. किराणा भरणं आणि किराणा व्यवस्थित टिकवणं हे एक म आपलं महत्त्वाचं काम असतं गृहिणींचं, आणि तो व्यवस्थित नाही ठेवला तर आपलं कामच वाढतं. तर किराणा भरताना काही वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कशा घ्याव्या लागतात आणि किती घ्यावे लागतात हे आपण स्वतः ठरवतो. पण काही काही वेळेस कसं होतं की बाहेर ऑफर असतात, तर मी वस्तू घेताना ऑफर बघूनच घेते. कारण आपण जिथं खरेदी करायला गेलो आहोत, आता नॉर्मली दुकानात गेलो तर एवढी खरेदीवर ऑफर नसतात, तर तेच आपल्याला ऑफर डीमार्टमध्ये भेटतात. मग जिथं जास्त ऑफर असेल तर मी त्या वस्तू घेते आणि पुढच्या महिन्यात त्या वस्तू घेत नाहीत. असं करून माझं मंथली मॅनेजमेंट असतं. असं मी काही ठरवत नाही की मला या महिन्यात एवढंच सामान पाहिजे आणि तेवढ्याच महिनाभर मी वापरते, असं होत नाही. कधी कधी मी दोन महिन्याचं सामान माझ्याकडनं येतं आणि मग मी दुसऱ्या महिन्यात ते घेत नाही. तर असं मी माझ्या मंथली किराणा भरते. तर पुढेही मी तुम्हाला सांगेल की कसं कसं नियोजन करायचं आणि कसा व्यवस्थित टिकवायसाठी आपण काय काय केलं पाहिजे. तर आज मी किराणामध्ये काय काय आणलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवते. पहिल्यांदा तर देवाच्या वस्तूंपासून सुरुवात करते. तर या तीन प्लेट घेतल्या आहेत छोट्या छोट्या. आपण ह्या प्लेटी आपण कशासाठी यूज करतो? देवाच्या नैवेद्य ठेवण्यासाठी, आरती ठेवण्यासाठी, नाहीतर आपण अन्नपूर्णा माती माता ही तांदळात बसून याच्यात ठेवू शकतो. आणि देवांसाठी अशा वस्तू आहे ना खूप छान वाटतात ही, आणि पितळेच्या असल्यामुळं हे छान इन्व्हेस्टमेंट आहे आपली. तर ह्या वस्तू मला एकशे दहा एकशे वीस ला सांगत होते, पण डीमार्टला मला स्वस्त मिळाली म्हणून मी तीन प्लेट घेतल्या आहेत. आणि आता सण आले आहेत, सणांना आपल्याला ह्या वस्तू लागतात.
तर गूळ घेतला आहे. शक्यतो मी गूळ घेत नाही डीमार्टमधनं, पण ह्या वेळेस जरा ऑफर होती त्यामुळं मग मला गूळ बाहेरच्या किमतीत मिळाला, त्यामुळं मग मी गूळ दोन किलो घेतला आहे. कारण मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल मी गुळाचा चहा पिते, तर त्यामुळं इथे एक आहे हा गूळ. त्यानंतर मग मी किराणा दाखवते. मी आज ह्या वेळेस किराणात काय आणले, हे शेंगदाणे. ह्या वेळेस गावाकडे काही जाणं झालं नाही, त्यामुळं शेंगदाणे मी जास्तीचेच आणले. अजून शेंगदाणे शेतात पण निघले नाही शेतातून पण, आणि जाईपर्यंत नंतर शेतातून निघू निघेपर्यंत उशीर होणार आहे, त्यामुळं मग मी शेंगदाणे आणून ठेवलेत एक्स्ट्राचे. आणि आता थोडासा ऊन पाऊस कमी आला आहे त्यामुळं ऊन आहे, त्यामुळं मग मी हे व्यवस्थित उन्हात घालून व्यवस्थित ठेवेन. आणि जोपर्यंत तर शेतातील निघतील तोपर्यंत ते माझ्यासाठी सफिशियंट आहे. त्यासाठी हे मी एक दोन किलो आणले आहेत, सॉरी दोन किलो नाही, हे चार किलो आहे. हा तांदूळ आहे आणि राईस एवढा लागत नाही, पण हा ऑफरमध्ये होता, थोडेफार दहा वीस रुपयांनी कमी भेटला, त्यामुळं मग ह्या वेळेस मी तांदूळ जास्त घेतला आहे. आणि तांदूळ ही फक्त मी राईस भात बनवण्यासाठीच वापरते. इडलीसाठी मी गावाकडनं रेशनचाच तांदूळ आणते आणि हा सात किलो तांदूळ आहे ह्या वेळेस मी आणला आहे. आणि एवढा लागत नाही, दोन तीन महिने मला आरामात जातो. आणि हे गहू, शेतातले गहू आले आहेत, पण आमच्या शेतातल्या गव्हाचा ह्या वेळेस जरा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मग एक्स्ट्राचे असावे म्हणून मग मी हे थोडे आणले आहेत, सात किलो गहू आणले आहेत. आणि गावाकडचे पण भरपूर आहेत घरात. हे फरसाण, आणि ह्यावेळेस मी दोन वेगवेगळ्या प्रकारचे फरसाण आणले आहेत. आणि हे फेमस असल्यामुळं हे छानच आहे, पण कधी कधी वेगळं काहीतरी घ्यावं, काहीतरी आपल्याला ब्रँड पण कळावे, त्यामुळं हा वेगळा घेतला आहे. आणि हे फरसाण तर खूप छानच लागतं, पण बघू आता हे कसं लागतंय. त्यानंतर लहान मुलं घरात असले की बिस्किट, चोकोज हे तर मुलं आले की यांना घ्यावंच लागणार आहे, नाहीतर पर्याय नाही. आणि लागतात ही त्यांना आवडतं म्हणून घ्यायचं, कधी कधी खा खातात ते. मॅगी, ही मॅगी एवढी घरात खाल्ली जात नाही, पण हा पॅक आणल्यानंतर मला दोन महिने आरामात जातो. एवढा खाल्ला जात नाही, पण कधी कधी मुलांना आवड असते, त्यामुळं आणावं लागतं. आणि ही सोनपापडी, सोनपापडी मी जेव्हा जेव्हा किराणा भरायला जाते डीमार्टला तेव्हा नक्की घेऊन येते. आणि याची टेस्ट इतकी छान आहे, तर त्यामुळं आवडतं मुलांना, म्हणून ह्या गोष्टी आणून ठेवावंच लागतं.
मसाले. आता हे सुहानाचे चिकन मसाला एक आहे आणि किचन किंग मसाला आहे. सुहानाचे दुसऱ्या ह्याला आहे ना बाय वन गेट वन असते ऑफर, पण सुहानाचे मसाले आहे ना टिकतात ही चांगले आणि त्याचे क्वालिटीमध्ये जरा फरक वाटतो दुसरे मसालेमध्ये, कारण मी यूज करून बघितले सगळे मसाले, तर त्या मानाने मग सुहानाचे मला चांगले वाटतात, म्हणून मी सुहानाचे घेते. मला कॅचचे पण आवडले, पण आता ह्या वेळेस मी नाही घेतला, नंतर घेईल. हे पेडिशोर मुलां लहान मुलांसाठी हे ना खरंच खूप चांगलं आहे. मी श्रीलाही दिले आणि माझ्या मोठ्या मुलालाही दिले. तर प्रत्येक महिन्याला हा एवढा पॅक पुरतो मला. आणि हा एक एक्स्ट्राचा आणला आहे, म्हणजे मी कधी त्याला चॉकलेट आवडलं तर मग नाही पिला तर हे कधी हे असं दोन्ही मिळून देते. हे कोलगेट आणि आणि ही साखर आहे. साखर एवढी लागत नाही, पण एकदम घेतली ना बाहेर घेण्यापेक्षा बाहेर खूप महाग आहे साखर आणि त्या मानाने साखरची क्वालिटी खूप बारीक राहते. आणि डीमार्टची साखर तशी मोठी असते आणि प्राईजमध्ये बाहेर बाहेरच्या एवढीच असते, म्हणून मग मी आणताना जास्त आणून ठेवते, म्हणजे आपल्याला दोन महिने काय तीन महिने. आणि साखर अशी गोष्ट आहे की ती खराब होत नाही आणि आमच्या घरात काही मुंग्या लागत नाहीत, त्यामुळं मग मी एक्स्ट्राची आणून ठेवली आहे. एकदा आणली ना मग खूप दिवस जाते मला ही. ही मटकी, कडधान्य खावेत सगळ्यांनी जास्त, त्यामुळं मटकी. आणि मी भाजी जास्त करण्यापेक्षा मटकी भिजवते फक्त, आणि घरात सॅ सॅलेड टाईप खातात सगळे, आणि सगळ्यालाच मटकी सॅलेड टाईपच आवडते, भाजी कुणालाच घरात आवडत नाही आमच्या. आणि बाकीचे कडधान्य माझ्याकडे ऑलरेडी घरामध्ये भरपूर आहेत आणि डाळी ही घरच्याच आहेत सगळ्या, उडीद डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ हे घरच्याच आहेत, त्यामुळे मला बाजारातून आणायची गरज नाही पडत. तरी ह्या वर्षी मी गावाकडे अजून गेले नाही, तरी पण गेल्यानंतर मग मी सगळंच घेऊन येते. मसूर डाळ काय मी मसूर डाळ आपल्याला आणावीच लागते, तर मसूर डाळ कधी कधी लागते, त्यामुळं मग मी आणून ठेवली आहे मसूर डाळ. आणि याची भाजी ही छान होते. तर जिरा मी जास्तीचा आणते, कधी कधी एक किलोही आणते, कधी अर्धा किलो, जसं ऑफर असेल तसं, कारण जिरा पावडर मी घरीच बनवते, बाहेरची जिरा पावडर आणत नाही. आणि डीमार्टचे मसाले हे मला आवडतात, कारण त्याची क्वालिटीमध्ये थोडंफार मला असं वाटतं चांगली आहे, त्यामुळं मग डीमार्टची मी आणते हे मसाले. आणि ही हळद आणली आहे, मी हळद घरचीच वापरते, पण आपल्याला नाही का उंबऱ्याचं लेपन करायचं असतं, थोडीशी रांगोळी खाडी करायचं असतं, मग ह्या वेळेस मी थोडीशी म्हणजे एक किलोचीच केली घरी हळद, त्यामुळं मग मग विचार केला की बाहेरूनच आपल्या हळदीच्या लेपनापुरतं आणावी, म्हणून मग ही हळद आणली आहे. आणि ही बी खूप छान आहे डीमार्टची, कलर खूप छान येतो त्याला, त्यामुळे एक आणली आहे. हा लिक्विड आपण पहिल्यापासूनच निरमा वापरतो, वॉशिंग पावडर वापरतो, पण कसं होतं वॉशिंग पावडर मशीनमध्ये टाकली ना तर ते कपड्यांना डाग पडतात. त्यामुळं मग मशीनमध्ये आपण यूज केलं, असे लिक्विड यूज केलं तर मग कपडेही छान निघतात, त्यांना स्मेल चांगला येतो. आणि विचार केला ना तर हे लिक्विड आणि जर आपण चांगल्या क्वालिटीचा वॉशिंग पावडर घेतली तर याच्यामध्ये थोडाही फरक नाही पडत की पैशामध्ये तर काहीच फरक पडत नाही, पण वस्तूमध्ये आणि आपली क कपड्यांची क्वालिटी इतकी टिकून राहते. कपडे एकदम असे खूप पांढरपणा येत नाही कपड्यांना कसलाच. त्यामुळं मग मी एरियल वापरते आणि कपडे खूप स्वच्छ निघतात. आणि इस्त्री करताना असं कपड्यांना वेगळा स्मेल येतो छानपैकी. हे सीझर, आता सीझर घरात खूप आहेत पण कधी कधी आहे ना एक पण सापडत नाही, त्यामुळं आणली. पितांबरी, आता माझ्याकडे पितळेचे खूप भांडे आहेत, त्यामुळे मग कधी कधी असं होतं की माझी पावडर संपती, मग ऐन टायमावर मला पावडर करायला कधी कधी होत नाही, मग सारखीच लागते, म्हणून मग मी एखादं पॅक आणून ठेवते. तर हे पितांबरी आणि हे दोन पावडर आहेत आपल्या टाल्कम पावडर म्हणजे तोंडाला लावायच्या. तर ह्या पावडर मी दोन वेगवेगळ्या कंपनीच्या आहे. हा मी पावडर काही एवढी वापरत नाही, पण ह्या वेळेस असं वाटलं की कधी कधी वापरायला लागते म्हणून ह्या दोन घेतल्या आहेत. आणि ही बाय वन गेट वनच होती, याच्यावर काही एवढी ऑफर नव्हती, पण याची ॲड बघितल्या होत्या आणि खूप जणी वापरतात व्हाईट टोन, म्हणून मग बघू म्हटलं यूज तर करून बघावे. हिंग, आता हा बादशाचा हिंग आहे, हाही चांगला आहे, मी पहिल्यांदा वापरला आहे, पण दुसरे एवढे नव्हते ऑफरमध्ये आणि तिथे नव्हतेच दुसरे, त्यामुळे मग हाच घेतला. आणि हा श्रीसाठी छोटासा ब्रश, कारण लहान मुलांचा ब्रश दोन तीन महिन्याला बदलायचा असतो असं डॉक्टरांनी सांगतात, त्यामुळं मग आता मी एक आणून ठेवला आहे एक्स्ट्राचा. ही गालाची घासणी, घासणी तशी दहा दहा रुपयाला बाहेरही मिळते, पण गालाची आहे ना घासणी खूप दिवस टिकते, त्यामुळं मी शक्यतो गालाचीच आणते. हा साबण मी फेस वॉशच वापरतो, पण साबण लागतात आपल्याला आहे ना, आंघोळ करताना साबणही लागतो, त्यामुळं मग दोन्हीही वापरतो आम्ही. आणि व्हील साबण, पहिल्यांदा मी रिन साबण वापरत होते. एकदा आम्ही लॉन्ड्रीमध्ये गेलो आणि ते लॉन्ड्रीवाल्यांनी सांगितलं की रिनमध्ये जास्त सल्फेट असतं का काहीतरी असतं असं सांगितलं आम्हाला. आणि जे लॉन्ड्रीवाले आहेत ते पण व्हील साबणच वापरतात असं मला त्यांनी सांगितलं. आणि ते आमच्या गावाकडचे होते, त्यामुळे ओळखीचे होते, त्यामुळे मला बी माझा विश्वास बसला त्यांच्यावर. आणि तेव्हापासून मी वह्या व्हील साबण वापरते, नाहीतर मग मी रिन सर्फ एक्सेल असे साबण वापरायचे, पण तेव्हापासून मी व्हील पकडलाय ते अजूनपर्यंत काही सोडला नाही त्याला. आणि ह्या वेळेस मी भांड्याचा दुसरा साबण आणलाय एक्सो. बघू अजून याचा रिव्ह्यू मी काही यूज केला नाही, मी पहिल्यांदा घेतला आहे. तर छानच असेल, ह्याचे ॲड बघितल्या होत्या आणि असं वाटलं की तेच तेच बघू नवीन काहीतरी, म्हणून मग हा अंबारीची मिरची पावडर, हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे. आणि ही आपल्या आपल्या भाज्या आहे ना अशा एवढ्या लालसर होत नाहीत, हॉटेलसारख्या रेड दिसत नाही. मग ह्याच्यातील थोडीशी पावडर फोडणीमध्ये टाकली ना भाजीना एवढी रंगत येते आणि भाजी दिसायला छान दिसते आणि खायला तर मग छान दिसले की आपल्याला दोन घास जास्त जातात, म्हणून मग ही पावडर आणली. आणि खूप दिवसापासून मला हे घ्यायचं होतं, तर आज त्याला मुहूर्त लागला. मी घ्यायचे ठेवायचे, मला काही वा असं वाटायचं करणं होईल नाही होईल, पण आता मुलांच्या शाळा असतात, शाळेत काहीतरी वेगळं द्यायचं असतं, त्यामुळं मग फायनली घेतलं. मी इलेक्ट्रिकच घ्यायचा विचार करत होते, पण इलेक्ट्रिकचं पण मग एवढं रिव्ह्यू बघत होते तर काही यूज होईल नाही होईल, म्हणून मग इलेक्ट्रिकचं थोडंसं महागं ठेवलं आणि हे घेऊन आले. आधी ह्याचा यूज करून बघते आणि नंतर इलेक्ट्रिकचं बघू. तमालपत्र, तमालपत्र ही मी जरा जास्त यूज करते, कारण देवांच्या आपण कधी कधी आहे ना पूजेमध्ये जाळण्यासाठी बी तमालपत्र यूज होतं. आणि आता तुम्हाला माहीत आहे का नाही, कोणाला माहीत असेल कोणाला नसेल, पण मुलांची नजर काढण्यासाठी तमालपत्र वापरलं जातं आणि याच्याने खूप लवकर नजर निघते, त्यामुळे मला जरा जास्त लागतं तमालपत्र. आणि चहा पावडर मी आता एक किलोची आणली, कारण चहा फक्त घरात मी एकटीच पिते, पण चहा पावडर मी जास्तीचीच आणली एक किलो, कारण छोटे पाऊस डीमार्टला मिळत नाहीत आणि ही पावडर मला आवडते चहा पावडर, आणि चहा खूप घट्ट होतो, छान होतो, त्यामुळं मग मी एक किलो आणून ठेवते. ही मला चार पाच महिने आरामात जाते आणि काही खराब होत नाही, त्यामुळं मग मी आणून ठेवते. आणि आणल्या आणल्या मी चहा करून मी पा लगेच बघितलं की मला चहा प्यायचा होता, म्हणून मग मी लगेच चहा करून बघितला आणि खरंच खूप छान लागते विलायचीचं फ्लेवर. आपण असं कधी कधी विलायची तोडून फोडून टाकणं होत नाही, तर ही अशी पावडर आणली की टेन्शन नसतं इलायची टाकायचं चहामध्ये. आणि ही ग्लिटो, ग्लिटो ही खूप उपयोगी आहे. जर आपण कुठलंही फर्शचं क्लीनर वापरत असू, बाथरूममध्ये वेगळं वापरत असू, त्याची काहीच गरज नाही पडत. आपले ही आणलं ना तर सगळी कामं होतात. आणि अक्षरशः भांड्या भांडे वा घासतानाही तुम्ही हे वापरू शकता. इतके क्लीन भांडे आणि त्याच्यावर डाग पडत नाहीत. तर तुमचं बोरिंगचं पाणी असो नाहीतर मग तुमचं कॉर्पोरेशनचं पाणी असो, ग्लिटो खरंच खूप छान आहे. आणि याच्यावर ऑफर असतात डीमार्टला, buy one get one free. आणि आत्तापर्यंत मी बघितले तोपर्यंत जेव्हापासून मी हे आले तेव्हापासून बघते ह्याला ऑफर म्हणजे तेवढीच असते, बाय वन गेट वन म्हणजे एकावर एक फ्री.
आणि खरंच खूप युजफुल आहे. आणि हा मैदा आणि अजून मखाणे आणले. मी मखाण्याचे पॅकच आणत होते, पण ह्या वेळेस डी मार्टला असे लूज मखाणे आले, तर चांगले असतील असा विचार करून आणले. दिसायला तर नॉर्मल पॅक मधले असतात तसेच आहे, भावात थोडाफार फरक होईल एवढंच होईल. आणि हा साबुदाणा, साबुदाणा मी जास्त आणला नाही, कारण ऑलरेडी थोडासा होता घरामध्ये, त्यामुळं मग थोडासाच घेऊन आले. तर अशी माझा किराणा मी भरला आहे. तर हा मंथली म्हणता येणार नाही, कारण हा काय काय वस्तू एक महिना दोन महिने असे जाणार आहे आणि त्यामुळं सगळ्या वस्तूचं असं नियोजन करून मी वस्तू खरेदी करते की एखादी वस्तू वाया जाऊ नये आणि व्यवस्थित आपण सगळ्या वस्तू यूज कराव्या अशा दृष्टीनं मी सगळ्या वस्तू घेतल्या आहेत. तर नियोजन करताना सगळ्या गोष्टीचं असं व्यवस्थित नियोजन करायचं आणि किराणा खरेदी करायला जाताना खे किराण्याची लिस्ट कशी करायची हेही तुम्हाला मी सा ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.